नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज बनवणार आहे मी मस्त आपल्या रव्यापासून वडे बनवणार आहे. आपण गव्हाचे वडे ऐकले आहेत, तर मी गव्हाचे न करता आज रव्याचे बनवणार आहे. त्याचं कारण की मला एक कमेंट आली होती आणि ताईंनी मला सांगितलं की ताई आम्हाला साधं आणि सोपी रेसिपी सांगा, तर रवा रव्यापासून आपल्याला वडे कसे बनवता येईल ती रेसिपी दाखवा. तर बघा मी इकडे रवा घेतलेला आहे. तर हा रवा मी पाचशे ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो घेतलेला आहे. आणि मी दुकानाचा रवा आणलेला नॉर्मल असं बारीक आहे, जास्त जाड नाही वापरायचं आहे, मिडियम घ्यायचा बारीक. आता इकडे मी एक बघा हे पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला रवा टाकायचा. आणि आता मी याच्यात पाणी टाकणार आहे. आणि जो पॅकिंग रवा असतो तो रवा घेतलेला आहे मी, त्याच्यात घाण वगैरे काही राहत नाही, कचरा वगैरे काहीच राहत नाही. तर बघा मी पूर्ण पाण्यात असं झपतं पाण्यात रवा टाकलेला आहे. तर आता मी हा रवा जो आहे हा पाण्यात रात्रभर भिजत ठेवणार आहे. आता आपण हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. आता आपण सकाळी उठल्यावर आपण बघू आता. तर बघा मी रात्रभर रवा असा भिजत ठेवलेला होता. तर आता या रव्याचं वरचं जे पाणी आहे ते पूर्ण आता आपल्याला काढून घ्यायचं आहे अगोदर. तर मी इकडे बघा इकडे एक छोटंसं कटोरा घेतलं, याच्यामध्ये आता काढून घेऊ आपण. पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. बघा मी अशा प्रकारे पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे पाणी फेकून द्यायचं आहे, काही कामाचं नाही आहे. आणि आता मी इकडे चुलीवर एक पातेलं ठेवलेलं आहे. आणि आता बघा इकडे अर्धा किलो रवा घेतलेला होता मी, म्हणजे पाचशे ग्रॅम रवा घेतला होता. आणि इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी दोनशे ग्रॅम घेतलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मैदा पण वापरू शकता, पण मी मैदा नाही घेतलेला, मी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तर पाचशे ग्रॅम रवा आणि दोनशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, असं प्रमाण केलेलं आहे. तर आता हे गव्हाचं पीठ आपल्याला रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याच्या अगोदर मी आता इकडे पातेलं ठेवलेलं आहे, आपल्याला याच्यात पाणी ठेवायचं आहे. तर मी एक वाटी रवा घेतलेला होता, म्हणजे पाचशे ग्रॅम रवा घेतलेला होता. तर मी आता तीन वाटी पाणी ठेवणार आहे. तुम्ही एक्स्ट्रा जरी ठेवलं तरी चालेल, आपल्याला वरून टाकायचं असं आपल्याला ते उरलं तरी शिल्लक राहिलं ते चालतं, पण पाणी कमी नको पडायला पाहिजे. तर मी आता तीन वाटी पाणी ठेवलेलं ठेवलेलं आहे. आपण ज्या भांड्याने रवा घेतलेला तर त्याच भांड्याचं आपल्याला टिब्बल पाणी घ्यायचे, म्हणजे तीन पट पाणी घ्यायचे. आता बघा मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठसुद्धा मी पाण्यात थोडंसं मोडून घेणार आहे.
तर थोडं थोडं पाणी टाकून हे अगोदर मळून घ्यायचे. तर मी इकडे मिक्सरच्या साहाय्याने मळून घेते, म्हणजे गोठे राहत नाही. तर अशा प्रकारे छान असं मिक्स झाले असतं. आणि आता आपल्याला ह्या रव्यामध्ये हे गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. आणि आता रवा आणि गव्हाचं पीठ असं परत मिक्स, तर असं छान रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा पूर्ण असं मिक्स झालेलं आहे. आता आपलं पाणी गरम होते तोपर्यंत आपण आता तोपर्यंत आता आपण मसाला तयार करून घेऊ. तर बघा इकडे मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सुकलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत. थोडंसं आपल्याला तेल लागणार आहे पाण्यात टाकायला. कोथिंबीर एक गड्डी लसूण घेतलेली मोठी, आणि इकडे मी हा ह्याच चम्मचने जिरं घेतलेलं आहे एक चम्मच, अर्धा चम्मच ओवा घेतलेला आहे आणि एक चम्मच मीठ घेतलेलं आहे मी चवीनुसार. तर आता आपण अगोदर मी इकडे खलबत्ता घेतलेला आहे, याच्यामध्ये आता मिरची आपण थोडीशी कुटून घेणार आहोत. जाडसर कुटायची, अशी बारीक नाही करायची. तर हे जे देठ होते हे काढून घेतलेले होते मिरचीचे. तुम्ही रेडीमेड तिखट घेतलं तरी चालेल. आता हे छान असं जाडसर नॉर्मल बारीक असं करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही जास्त जाड पण नाही. तर बघा मी अशा प्रकारे थोडं जाडसर कुटून घेतलेलं आहे. तर मी असं जाडसर कुटून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जिरं आणि ओवा सुद्धा नॉर्मल बारीक करून घ्यायचे आहे. तर बघा मी इकडे जिरं घेतलेलं होतं आणि ओवा घेतलेला आणि इकडे बघा मी असं जाडसर कुटलेलं आहे, जास्त बारीक पण नाही आहे. आता हे जिरं आणि ओवा हे नॉर्मल हे पण मी असं जाडसरच कुटणार आहे. आणि याच्यात आता लसूण पण तसाच कुटून घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे कुटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात सुद्धा अजून कोथिंबीर ॲड करून घेऊ. कोथिंबीर पण अशी बारीक करून घ्यायची आहे.
तर बघा मी असं जाडसर दळून घेतलेलं आहे, म्हणजे कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरमध्ये जरी काढलं नॉर्मल जाडसर तरी चालेल, असं नाही की खलबत्त्यातच कुटायला पाहिजे असं नाही. आता तीन वाटी पाणी ठेवलेलं आहे, तर आपल्याला दोन वाटी पाणी मी अगोदर काढून घेते. तर मी इकडे टाकते पाणी आता. तर बघा मी दोन वाटी पाणी काढून घेतलेलं आहे. आपल्याला लागलं तर वरून टाकता येतं पाणी, आणि मी त्याच्यासाठीच जास्त एक्स्ट्रा पाणी ठेवतं. आणि गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं नाही. आता ह्या पाण्यात आता मला बघा इकडे मी थोडं तेल घेतलेलं आहे, मी तेल टाकणार आहे. तेल नॉर्मल घेतलेलं आहे, मी जास्त नाही घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. तेल टाकायचं कारण म्हणजे की वड्यांना चमक येते छान आणि खूप छान कलर येतो. आता आपण जो मसाला तयार केलेला आहे तो टाकून देऊ आता पाण्यामध्ये. तुम्ही त्याने परतून तरी चालेल किंवा असं पाणी तरी चालेल. आणि मीठ चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला मस्त. आता आपण जो रवा घेतला आहे तो रवा आता त्याच्यात ॲड करू आणि असं पटकन घोटायचं आहे, म्हणजे गोठे नको व्हायला पाहिजे म्हणून. आता परत या पातेल्यात थोडं पाणी टाकते आणि धुवून परत त्याच्यात ॲड करायचं आहे पाणी. जसं जसं पीठ आपल्याला घट्ट वाटलं तसं तसं थोडं थोडं पाणी ॲड करायचं. तर बघा असं घट्ट वाटतंय आता. तर मी थोडं त्याच्यात परत अजून पाणी ॲड करते.
आता आपण परत ह्याच वाटीने पाणी टाकणार आहोत. दोन वाटी पाणी काढलेलं होतं आपण, तर मी आता याच्यात परत अजून एक वाटी पाणी ॲड करते. तुम्ही थोडं कमीच टाका, लागलं तर वरून टाकता येतं अजून वापस. परत आपण वरून जे पाणी लागेल तेवढं टाकता येतं. आणि आता आपण हे मिश्रण दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. जाळ जो आहे चुलीला कमी लावायचा, जास्त जाळ लावायचा नाही आणि असं ढवळत राहायचं. आपण जर ढवळणं बंद केलं तर खाली शकतो ते, त्यामुळे क्वालिटीचा कलर येतो, तो क्वालिटीचा कलर बदलून जातो. तर असं ढवळत राहायचं, जास्त ढवळलं तर परत आपण पाणी ॲड करायचं. तर बघा असा पूर्ण घट्ट झालेला आहे आता आपला रव्याचा जो चीक आहे तो घट्ट झालेला आहे. तर आता मी परत त्याच्यात पाणी ॲड करते. तर जब बघा मी जेवढं पाणी घेतलेलं होतं पूर्ण पाणी मला लागलेलं आहे. आणि आता परत मिक्स करायचं आहे आणि अजून परत मी पाच मिनटं छान असं शिजवून घेणार आहे. तर बघा छान मिश्रण तयार झालेलं आहे. आणि मी सगळ्या वस्तू अंदाजे तुम्हाला सांगितल्या होत्या, पण जर आपण वजनाने जर म्हटलं तर मी दहा ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, पाच ग्रॅम जिरं घेतलेलं आहे, पाच ग्रॅम ओवा घेतलेला आहेत आणि जे मिरच्या होत्या त्या पाच सहा अशा अंदाजे घेतलेल्या आहेत मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या आणि मीठ जर तुम्हाला जास्त वाटलं तर थोडं कमी करून घ्या, किंवा तुम्हाला जर खारट लागत असेल तर तुम्ही थोडं वाढवू शकता. तर बघा छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी परत त्याच्यावर दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवते. आता आपण थोड्या वेळात बघू, आता दोन किंवा तीन मिनिटांनंतर बघू. तर बघा दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत मस्त. आणि पीठ कसं शिजलं आणि कसं ओळखायचं तर त्याचं बघा साईडला पूर्ण असे बुरबुडे येत आहेत आणि एकदम जाड थरी झालेली आहे मस्त. तर आपलं हे वड्यांचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण वडे तयार करून घेऊ मस्त. बघा किती छान झालेले आहे मस्त आणि खूप छान वास येतोय आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारे पीठ ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे पीठ ठेवायचं आहे. तर मी आता हे पातेलं खाली ठेवते, कारण आपल्याला हे वडे थोडं थंड म्हणजे पीठ थंड करून घ्यायचं आहे. मी आता इकडे साईडला नॉर्मल काढून घेते थंड करण्यासाठी आणि आता याचे वडे सारून घेते हाताने.
आता हे थंड करून घ्यायचे अगोदर, कारण गरम गरम खूप चटके लागतात हाताला आणि नॉर्मल तर गरम ठेवावंच लागतं, कारण थंड झाल्यावर तर बिलकुल वडे पडत नाही, म्हणून थोडंसं नॉर्मल थंड करून घ्यायचं आहे. तर बघा इकडे मी आता खाटीवर असा हा कागद टाकून घेतलेला आहे आणि ह्या कागदावर वडे पटकन सुकतात मस्त आणि पाणी मारायची गरज राहत नाही, ते ऑटोमॅटिक त्याचे त्याचे निघतात. तर आता आपल्याला ह्या कागदावरच आपल्याला वडे सारून घ्यायचे आहेत. तर इकडे थोडं नॉर्मल कोमट पाणी घेतलेलं आहे, जर चटके लागले तर आपल्याला ह्या पाण्यात हात बुडवायचा आहे. तर अशा प्रकारे छान असे वडे सारून घ्यायचे. आता मी अशाच प्रकारे पूर्ण वडे सारून घेणार आहे. तर बघा किती छान झाले आपले रव्याचे वडे, मस्त एकच नंबर झाले आणि सुकून एकदम मस्त बारीक झालेले आहेत, सुकून खूपच बारीक झालेले आहेत ते आणि खूप छान झालेले आहेत आपले रव्याचे वडे. कलरही बघू शकता तुम्ही किती मस्त आलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.